मी का म्हणणं काय झालं भाऊ? काय भानगड आहे? लई टेन्शन मध्ये दिसतोय.
काय टेन्शन, बसले आपला निवांत, काय करू मग?
काय करू?
हा.
अरे आईश करायची असतील, काय करू म्हणतो.
नको भाऊ, तूच कर एकटा आईश.
बरं चल जेवायला जाऊ ढाब्यावर आज.
ए पैसे नाहीत माझ्याकडे, तूच जा.
असा कसा आहे रे तू?
काय?
अरे मी जेवू घालतो तुला, चल.
अ- <laughs>
आहे ना आहे ना आहे ना, लगेच मी म्हणलो का लागला लगेच हसायला. हा मग
काय लागला हसायला? चल घाल जेव, एखाद दिवशी घातलं काय मरशील का काय?
अरे जेवूच घालणार आहे तुला मी, आणि नुसतं जेवूच नाही घालणार आज तुला.
मग?
तुला काय प्यायची ना मन सोक्त पितो आज मी, लय खुश आज.
अयो. हा, मी दोन क्वार्टर पे ना.
अरे दोन सोडून खांबा घ्या काय एक लिटरचा, चल आ, मजाच करू आज.
अरे बायावर करतो का मारतो काय कोणला गावात आज?
डेपुटी मारायला बायावर करावं लागत आहेत का? बाया खाली घेऊन बी दोन ठोके देता येतात. इथं गरम होतंय, घाम कुठून येतोय आणि कुठं निघतोय तपास नाही. तुम्ही म्हणता मारा माऱ्या करायच्या काय?
नाही म्हणलं बायावर करताना काही दिसला नाही, म्हणलं आज काय भानगड, कोणाला मारतो काय?
नाही करीतो मी टायमाला. बगळा आला.
आले व पांढरे कपडे घाल, एवढा व्यक्तीला गावात टेन्शन नाही बरं आयला कपडे बिपडे
हा आयला ए ते उन्हाळा चालू आहे, तू मुळ्यात कसं आहे?
बरं आहे
आयला काय काय मोजवर मुद्देवर आला बा तू पोळ्यात कसं.
नाही ना उन्हाळ्यात ही आबाळ गाबाळ खात लय त्रास होतो सकाळी.
बरं ते जाऊ द्या.
हा
जायला दिसला गावात तुम्हाला सकाळपासून?
हम्म, आता आपलं आम्हाला कामाला ठेवू जाल्याला बघायला कुठे
आईला तुम्ही तर शिंगजोड एका जू टाकलं का दुसऱ्याच्या मानव पडत आपण आम्हाला विचार आले आहे का नाही?
जाल्या दिसला का नाही दिसला का
आईला कुठं राहायला काय नको येऊ, कुठं न्यावा का नाही आज झालं याला.
अय काय चाललंय तोंडात बुडबुड बुडबुड बुड?
काय पुटपुट होतो काय झालंय तो एकट्या एकटंच
काय नाही, आम्ही रात्री सोबत गेलो होतो.
हा
कुठं मंदिरात गेले ते काय सोबत?
नाही
मग
मंदिरात नाही, मदिरागृहात जाते. हे मंदिराचे थोबडे आहेत का यांचे?
हा हा एवढं आहे. रात्री सोबत तिथंच असती.
हा ना गेलो मी.
मग काय झालं?
आम्ही सकाळी उठलो, मला म्हणजे असं डोक्यात आलं की मी त्याला तिथं विसरून आलो.
इसरून यायला मोबाईल आहे का चष्मा आहे का गॉगल आहे तो?
नाही हो, काय म्हणजे थोडी जास्त झाली होती, कळलंच नाही काय झालं मला.
इसरून नाही येणार तू, तू बरोबर बिल जाल्यावर टाकला असन आणि बरोबर कल्टी मारली.
हा मालकाने ठेवला असेल भांडे
अहो
हा जाल्या ठेवला असन बांधून तिथं.
घासायला त्याला.
नाही ना डेपुटी, अहो बिल मीच दिलं, बिल दिलं मी तर होता तिथं माझ्या मागच तो.
मग
बडीशेप घेतली, पुढं आलो मी, गाडीला किक मारली, घरी आलो. सकाळी उठलो तर मला डोक्यात आलं अरे आला का नाही आला म्हणून घरी गेलो पाहायला, घरी नाही.
हम्म
तुम्हाला सांगतो दुपार होत आली, सगळं गाव छान मारलं म्या, पण जाल्याला काही कोणी पाहिलं नाही हो.
आड मोठं जाल्या आहे, पण इतके वेळ नाही थांबायचं, कारण की किती प्यायला असू दे तो आहे ना उतरली ना तारतारा गावात येतो.
तर तरा
हा ना, मला तेच टेन्शन आलंय हो डेपुटी.
त्या दिवशी आपला आबा आहे ना संडासला बाहेर बसलो होतो तिकडे, आणि जाल्या पिऊन आला आणि जाल्याला लक्षातच नाही आलं, जाल्या मागून आलता रापा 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 आणि आबा दिसलाच नाही, गपक्यास लात मागून आबाच्या का आबा पुढं, मग आबा बघ मागत जाल्या बरं का, वरून आबालाच खवळतोय तुम्हाला वाटाला बसायला काय झालंय आता, वाट लांब राहिली, आबा इकडे कडीला बसलेला, पण बाधा बाधाने चलवतो, थांबत नाही.
हा
तुमचं काय चाललंय, माझ्या जीवाची उल घाल चालली. जाल्याला पाहावं लागेल कुठे येतो, चला ना.
डेपुटी
आम्ही आम्ही कशाला येऊ, आम्ही कशाला येऊ, तो आहे संख्याला तू बघ ना.
ऐक मला सापडा ना देऊ, मग दोन माणसं शहाणे नको गावातली.
हे बरं आहे.
माणसं शाने दोन गावातले पाहिजेत आणि दारू पिऊन माणूस हरवलेला आहे. हायला तू चांगला शोध घ्यायला लावतोय आम्हाला. माळकरी हरवला तर मग डेपुटी सदस्य ठीक आहे.
चला ना राव, चला चला.
बरं जाऊ दे, चल गावातला माणूस आहे ज्याला आपल्याला बी काम आडेनडीला येतो.
हा चला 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 ना मी
चल बघू कुठे येडे येते उगा पळड बिळड कुठं राडा व्हायचा.
डेपुटी मर्डर फाट्यावर पायजामा तीन जुंड्यावाला शर्ट टोपी, उच्याला माणूस होता
काय हा हा
अय
बाबा. मी पाहिलं घाबरलो हो.
हा
हॅलो
अयो
कुठं काय म्हणतोय मला समजा, मर्डर काय याचा?
तिथे ना मी गेलो दुधाला तर आहे ना तीन जुंड्यावाला शर्ट माणूस होता असं पडलेला आणि त्या रक्त भांबळ झालेला, पोलीस डायरेक्ट
हा हा
अयो
मर्डर, तीन दोंड्यावाला शर्ट.
हा ए जाले तर जाले तर नसणार रे.
अहो झाले तर नसेल हा.
अहो असं काय म्हणू नका हो.
हं
आता तीन गुंट्या उच्चा पोरा टोपीन पायजामा म्हणल्यावर आता आणखीन काय पाहिजे?
ए तुझा पळ घरी जा पळ. आणि जर का परत तिथे गेला मग तुला सांग, पळ पळ रे पळ रे. मर्डर झाला मर्डर आहे. एखाद्या बारला एकूण राव मला ते जाऊन काय आलं रे. हे जाले तर नसणार रे.
प्रश्नच नाही. तीन बटनी शर्ट टोपी उच्चा पुरा. अहो हिलय बारुळ हे श्यामे यांनी त्याचा कार्यक्रम केला असं ना आपल्या लेड्यात काढतो, इकडं बघायला जाऊन तिकडं बघायला जाऊन. लय चॅप्टर ही भोर. डेपुटी आपल्याला तर गुतवायचं डाऊनच याचा.
होय रे, तसं तर नाही ना रात्री काही कार्यक्रम करून आला ना आम्हाला चालेल सावरायला.
अहो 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 नाही हो डेपुटी, मी असं कसं काय करीन? मी नाही मारलं त्याला.
मग तो तर नाही मारले आणि इसरून आला म्हणतो.
मी नाही मारलं, मग कोणी मारलं कोणी मारलं मग?
इसरायला काय ती काडच पेटी आहे काय? कानाला बिडी लावून काडच पेटी तिकडे इसरली.
अहो चाच झाली होती, मला सुचलंच नाही काही, मी आलो गाडीवर निघून एकटाच.
डेपुटी पी आयला फोन लावून बघा.
पोलीस स्टेशनला फोन लावून.
हा लावा लागन
अहो हो फोन नका लावू.
फोन लाव.
अरे थांब रे, नेमकं बघू दे ना नेमकं कसं काय झालं काय झालं.
तू जाऊ नको इथं, फोन चालूच तर. काय तर
काय नाव आहे माळी साहेब पी आय.
माळी साहेब. हा
हा हा नमस्कार साहेब. हा हा ओळखलं ना? हा हा नामदेव गावाने avchitwadi. हा आता लक्षात, हा डेप्युटीच म्हणते तर. हा काय नाही, मला एक विचारायचं होतं, ते पाटाच्या तिथं ते आता माणूस मेलाय ना रोडच्या कडेला, मर्डर काहीतरी झाला म्हणले. नाही नाही मला असं ऐकू आलं कानावरती. नाही मी नाही तिकडं, नाही नाही आम्ही नाही तिकडं, आम्ही गावात येतं. कोण होता तो व्यक्ती? हा का रात्री झाला का? दारू प्यायला होता काय? बर बर रात्रीच गेलेला आहे का? बर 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 संशयित फरार आहे का? बरं त्याच्यावरच होता पांढऱ्या कपड्यावाला का?
हा
बरं साहेब चालतं, ठेवतो सर. हो हो.
अरे हा ही पळून जाईन ही.
अहो अहो डेपुटी कोणी म्हणले ते?
कोण काय जाल्याचा कार्यक्रम झाला ना?
कोण ज्याला कार्यक्रम केला
हा अयो
हा
संशय टोपीवाला आणि पायजामेवाला.
अहो डेपुटी मी नाही केलं होतं तो गुण खरंच.
अरे माणसं मारणारा सांगतो का मी मारला?
हो मी नाही मारलं खरंच डेपुटी.
अरे जोडीदार होता तो, जा सोडून आला मारून त्याला.
हा आज नव्हतं करायचं तुला, एका ताटात खाणार आहे ना.
अहो नाही खरंच नाही केलं डेपुटी, मला वाचव डेपुटी, मी काही नाही केलं ना.
हो तुला नव्वद दिवस तर चार सीटच नाही.
तुला तर पहिला उचलणार आणि असा ठोकणार, हेलिकॉप्टर करू करू ठोकणार तुला.
आणि तुला सांगतो, एकदा त्यांच्या तावड्यात गेलं ना ते पान
अहो नाही हो, अहो डेपुटी पाया पडत तुमचे नाही ना.
अहो त्याला टाचा उभं नाही राहता यायचे.
ते पांढरे तवे कवा काळे करतील याचा तपास नाही.
अहो अहो तुमचे माई साहेब ओळखीचे, त्यांना सांगा मी खरंच मी मी तिथून आलोय.
बघ तू आता. हा काय ओळखीचे म्हणजे काय असं हे करत असेल का काय?
अहो पण अहो हे बघ मी हेच कपडे घातलेले होते ना, काय आहे की कुठं अंगावर काय रक्त टाके का माझ्या पायावर तुम्ही?
अरे तू कपडे धुवून आला सीन, रात्री घटना झाली, तू आत्ता आलाय.
अहो खरंच नाही ना, मी रात्री घरी येऊन झोपलोय.
बाहेर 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 नका लय गडबड हे हे करून जस का लय गडबड होतो. कशाला जातो सर त्याला घेऊन? ते जायला नव्हता.
अयो आज आधी सांगायचं ना मला, किती घाबरेल मला.
हा आधी सांगायचं तुला घाबरायलाच पाहिजे, तुला घाबरायलाच पाहिजे, त्याशी तू चाल सोडणार नाही. चला पुढे बघू.
अजून ढेकर देतोय रात्री खाल्ल्यालं आणि इसरून येतो त्याला.
हो काका, मी मी कुठं आलोय?
हा ना. आंध्रा आंध्रा.
अहो ता तुम्हाला तालुका बताव ना.
आंध्रा. आंध्रा आंध्रा विलेज कडप्पा.
यो बाबू, हा आंध्रा.
हॅलो.
अयो हो आंट्या सारखीच नाव बी येतात राव इकडं.
अठरा तारखेपासून रोहिणी लागते ना आता अण्णा, वातावरण झालं जरा थोडं.
हा इला इला ए मोठी पुटी फोन आलाय काय कळा ना मला, कोण काय इल्ला बो काय काय म्हणते काय कळा ना, काय माहिती बघा ना
कोणाचा फोन इल्ला? हॅलो इल्ला, हेलो, हिंदी में बात करो ना आप, कुछ समझ नहीं आ रहा. कहाँ से बात कर रहे? कड़प्पा, आंध्र प्रदेश.
मला कशाला तिकडून फोन आलाय.
हाँ हाँ हमारा ही आदमी हो, जालू है नाम उसका. आप क्या है क्या? एक काम करो, ये नंबर पे ना ये व्हाट्सएप पे आपका पता भेज दो. हाँ मैं आदमी भेजता वहाँ. ठीक है ठीक है ठीक है, वो आपके पास ही रहने दो. हाँ और उसका है ना खाने पीने का बंदोबस्त करो प्लीज. ठीक है सर, ठीक है ठीक है ठीक है ठीक है.
कोण होत ते?
अरे जाल्या आंध्रात गेलाय.
ज्याला आंध्र प्रदेशात
मग रात्री ते कंटेनर मध्ये म्हणले आंध्रात उतरलाय तो, आणि एका कुठं पंक्चरवाल्या पैसे थांबलेला आहे.
काय काय बनाय राव हे, याला अक्कल नाही काही.
गायबाना तू का तू त्याला सोडून आला गायबाना म्हणतो कुचल. आता एक काम करायचं तो अण्णा, तुमच्या लक्षात आला का विषय?
काय झालं, काय झालंय काय नेमकं?
अहो रात्री ह्यो आणि जाल्या धाब्यावर दारू पिले आणि ह्यो तसाच निघून आला, जाल्याला तिथंच सोडलं आणि जाल्याला हात करून जाल्या कंटेनर मध्ये कंटेनर मध्ये बसून गेला, तो गेला आंध्राला.
आंध्रा.
आंध्राला. आणि आता त्या तिथून माणसाचा फोन आलाय की ते त्या माणसापाशी गेलाय जाल्या, याचा नंबर होता म्हणून याला फोन केला, त्या जाल्याला ते माणूस म्हणतो की इथं येतो.
आता काय करायचं?
आता आणायला जावं लागेल त्याला, कसं करायचं त्याला काय सुधरत आहे?
चला बरं डेपुटी आपण जाऊ गाडी करून.
कोण मी जाऊ? येडा झाला काय? ग्रामपंचायतीचे काम आहे इथं, मला माग माग राडा आहे सगळा, त्या मंदिराचा कलर द्यायला काढ आहे.
अहो मी तिकडे गेलो, मी तिकडे हरलो तर मग किती अवघड होईल.
चुकी तू केलेली आहे, जोडीदाराला तू घेऊन गेलता आणि तुझ्या चुकीमुळे तू तिकडे गेलाय.
त्याला आणावं लागल,
तू जर प्यायला नसता गेला आणि त्याच्याबरोबर बसला नसता ते झालंच नसतं. बघ बरं का नाही, मी त्याच्या बायकोला तिथं फोन करीन ते
हो हो
आणावं लागेल त्याला, आणावं
हे धर फोन, पाहा का आला पत्ता त्या माणसाचा, एक आंध्राचा पत्ता याच्यावर. आणि तिथं काय अडचण आली तर फोन कर, बघू.
जा जा होय,
तुझ्याकडे पैसे आहेत ना?
आहे पैसे आहेत.
हा, जर आली पैसे अडचण मला फोन कर, मी गुगल पे मारीन.
बर बर चालतं.
पण लगेच निघ आता तू, जा पळ.
जाण घेऊन ये भाऊ.
कसं जाऊ, एस टीने जाऊ का ट्रेननी?
अरे जे असेल ते बघ, नाही तर आंध्राच्या गाडीत एखादी बस वाट्याने गाड्यात आले किती आपल्या रोडनी.
कंटेनरनीच जातो मग.
हा जा जा जा, तू दुसरं दुसरीकडे भरकडू नको, नीट जाय पत्त्यावर.
हा.
नालाय किती अहो ते पोरग सोडून तिकडे गेले थेट.
अवघड होऊन बसलो.
मिठा टुन्ना.
शिव्या नको देऊ ना त्यांना. काय
मिठा टुन्ना.
हा चेक करायचं म्हणा ना.
हा.
जरा अयो फोन. हॅलो, कोण? श्याम्या. आयो कन्नड कन्ना कन्ना. हा मोठा टायर आहेत. हा आणि बराबर गाड्या वाहत्यात हव्या इथं. पत्ता नाही ना माहित. यां साहेबांकडे देतो मी फोन, त्यांना विचार. अन्ना हमारा दोस्त, उसके साथ बात करू, मित्र है मेरा माझा. मी इथे पत्ता सांगा.
हॅलो हॅलो, हाँ ആരാ, എവിടുന്നാ സംസാരിക്കുന്നത്? हाँ हाँ हाँ, हेलो, हाँ हिंदी में बात करना।
हा
अच्छा अच्छा, हाँ हाँ, इधर पेट्रोल पंप है, पेट्रोल पंप नजीक है एक पंचर दुकान है। हाँ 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 हाँ, उधर ही आ जाओ, ठीक है।
हॅलो, कितीच्या गाडीत बसतो श्याम्या? अरे लवकर बस ना, मला भूक लागली, नुसता भात खातोय, फवारे आणतोय, हवेची आहे. हा ये पटक्यात. अयो श्याम्या,
अरे जाल्या, अरे काय कुठं ना करून ठेवला तू, थेट आंध्रामध्ये आला तू.
गप ठुसक्या, तू सोडून गेलता मला.
हा अरे मी काय सोडून गेलो, मला वाटलं बसला तू माझ्या गाडीवर माग, मी गेलो गावात, सकाळपासून शोधतोय शोधतोय, मग कळलं. हा आणि तू कसं काय आला इकडे आंध्रात थेट?
हा ना, अरे कस काय म्हणजे ते रातची कंटेनर आलो, मी हात केला, ते बसूनच देत नव्हता, मी बळच चिकाटलो गोचिडावानी आणि झोप लागली, मला कळलंच नाही मी इथं आलेलो.
म्हणजे आंध्रात सकाळी डायरेक्ट आंध्रातच उतरला तू.
आ
काय माणूस आहे राव तू. हा किती हालमय बी यायला मला कळा ना, इकडची भाषा कळा ना, काही कोणी बोलत आहे अण्णा ओन्ना काय समजानाच मला. बरं झालं तू तरी इथं भेटला, त्यामुळं जमलं. आता कुठे ते अण्णा?
हा हा ते हा चल
बरं बरं त्यांना सांगून जाऊ. अन्ना धन्यवाद. हा आपने हमारे आदमी को दो तीन दिन संभाला, खाना खिलाया, बहुत बहुत धन्यवाद.
ऐसा कुछ नहीं यार, आदमी क्या के किधर के हो, महाराष्ट्र के हो ना तो आंध्र के हो, आदमी आदमी की पहचान चाहिए, होता है बस होता ही
वो तो है, इससे तो हमको मानुष के दर्शन हो गए बोलो तो, है कि नहीं? अब हमारे आदमी को लेके जाता हमें ये वो सही है सही है अन्ना, चलो हाँ लेके जाता.
अपना धर्म है करने के। ठीक है ठीक है, चला।
हाँ ए घाल कपडे, चल पटकन चल.
चल. हा
हा बा बरी तब्येत मध्ये लई त्रास झाला म्हणते.
हा लय त्रास झालता, पोटात त्रास झालता बाबा, काय करतो आता.
उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडं पाणी बिणी व्यवस्थित पिय जायचं.
ओय श्याम्या चल सरक चल सरक. ओय काय टपर डोळे काय करून बघ कुणाला गुरकत भाऊ? अरे आपल्याला गुरखणं म्हणजे सोपं नाही.
बांगून खाली काय नाही आज.
हा
ताटा खालचं मान जर तू मला गावच्या सगळं माहिती आहे, तू माझ्यावर रुबाब करतो काय?
मांजरीच्या पंक्तीला बसतो काय मला टपुरो डोळ्याच्या, माझ्या नादी नको लागू. काल डेपुटी ना नुसता वाच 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 करीत होता, खानदेशीन खाना माग वाजली ना डेपुटी अर्धा फूट लांब सरकला. हा
अरे नीट ध्यानात आण, डेपुटीन तो लावली असेल का नाही घालीन, तू फुटभर सारखला असशील.
अय श्याम्या तू नीट आहे ना, ध्यान देऊन ऐक मी काय म्हणतोय ते, माझ्या शब्दावर विश्वास आहे का नाही तुया?
ए, अरे तोंड सांभाळून बोल. अरे डेपुटीला तुला लावली तर तूच करशील असा नमुने. डेपुटीला आणला मी थोडं आहे ना तोंड सांभाळ, जिभेला हाड आहे ना आपल्या, मग हे करायचं येड्यावर नाही करायचं, नाही तर घ्या पाय.
अय झुराळा, अरे कुणाला म्हणतोय आबा?
माय मालचाल तर बोलायचं नाही तू,
श्याम्या सांग याला समजून.
माझ्या मालचाल बोलायचं नाही, नाही तर या पाय दिलंच ठेवून आता येत.
अरे दोन बोट घालून डोळ्यात आणि खालून मुचीन, ध्यानात ठेव.
काल लावली होती ना तो.
अरे वास आलाय? नाही नाही वास आलाय.
काय खरं याच, तुम्ही आबा याच्यावर विश्वास ठेवता.
अहो काल चल काल गेले.
हे डेपुटीला आणीन वय. हा याचा जीव बघा, डेपुटी कुठं?
कशाला आणलं?
हा अहो डेपुटीने एक फटका लावला तर ओलं पिवळं होईन सगळं.
लावली होती. अरे काल लावली होती त्यांनी, म्हणून ते चाललंय त्याची काय नुसती बघ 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 बघ.
हा मग आपलं सांग
वल पिवळं होऊ नाही तर काही होऊ, तुमच्या आळीपर्यंत अजून वास नसन आला, दोन आळीपर्यंत वास गेलाय ना, आज तो वास तिथपर्यंत पोहोचेन.
बघा आहे का, गेलाय वाज वाज गेलाय आबा.
हा गेल्याची काय बात करतो श्याम्या, नीट बोलतो अजून मी तुला बी सांगतोय मी.
मग असं ना, थांब लगेच फोन लावतो डेपुटीला बोलतो, खरं खोटं करू
काय <laughs> ए
हे खरंय.
लगेच लावतो फोन. एवढं काय लगेच
ए श्याम्या ए अरे नको फोन लावू, मग इथं लय वाद होईन, फोन लावायच्या आधी जातो भाऊ मी, नको नको.
नाही नाही काय नाही होत वाद.
काय घाबरतो हा
<laughs> घाब कोण घाबरत आहे?
लाव लाव श्यामराव, श्यामराव फोन लाव.
ए आबा नको, मकर वाद बी झाला तुम्हालाच मिटावं लागेल, कशाला मकर येतो रे भाऊ.
असं ना, हा ये ये काय ऐकाता
हा
गावड तोंडे ओ डेपुटी, अहो काय ते जाल्याची जाऊन द्या आता, नीटला येऊन बसायचा.
याच.
आ
काय खाऊन घेतलं?
ते आज ते दहा सांगून राहिला डेपुटीला आणलं फुटभर लांब झाले.
कोण कोणी आणलं मला?
तुम्ही अं, तुमचे दाना मला आणले म्हणते नी.
कोणी आणली?
जाल्यानी.
माझ्या?
हा.
आणि कमून?
अ, मग तो म्हणे आणली मी मग शीतल तोडलं त्याच्यावर आणली. आता तुम्ही मला सांगितलेलं नाही. हा.
तो माझ्या घेत असेल तो प्यालेला असेल, काय नादी लागत होत त्याच्या?
अ, नाही रा प्यायला नव्हता, सतत सतत पिंत तो आता.
काय म्हणलं माझ्या कानात आणली वा?
हा, तो म्हणे तुमच्या दानात आणली, आबा होते, श्यामामा होते, मी होतो, पर आज ते दावांना सांगू राहिला तो.
जाऊ दे, ते काय गाड्याचे नाही लागत, प्यायला असेल ते. एक काम कर, हे डबा त्या कामाला आहेत ना आपली गडी, त्याला मळ्यात पोहोच कर आणि नको टेन्शन घेत जाऊ तू.
हा. बर.
कोण नाही आणत माझ्या कानपडात.
अ, ते हा फक्त हात लावू द्या तुम्हाला मन सांग त्याला मी.
अरे कोण नाही हात लावत, पळ. आणि ते डबा दे रे त्यांना नीट. का रे शामराव,
काय डेपुटी, हा पटत का तुम्हाला?
काय पडत का?
अहो गावात चाललंय काय काय नाही.
काय चाललंय गावात?
अहो गावाचं जाऊ द्या, पण तुमच्याबद्दल एवढा अपमान आपण नसता सहन करून घेतला. हा
तू जायलाच म्हणतो काय?
म्हणजे खरंय, हा खरंय ना?
अरे
अहो काय तुम्ही खुशाल म्हणजे मार खाल्ला त्याच्या हातचा. अरे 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 काय खरं नाही डेपुटी तुमचं. तुम्ही ना कप भर पाण्याची उद्या
अरे ऐकून घे ना, ऐकून घे, मला गॅप तर दे, मला बोलायला जर शिक. बडबड बडबड करतो, काय झालं ते तर ऐकून घे. ते मला माऊली म्हणला की जाल्याने तुमच्या तोंडात आणली असं, जाल्या तू गावात सांगते. काय ऐकतो जाल्याचं पेलीवर काही बरोबर होतो तो, माझ्या तोंडात आणीन का तो? आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता?
असं कस असं कोणी कसं खोटं बोलन तुम्ही मला म्हणता? सांगा बरं, एवढा रुबाब छाती ठोकून सांगतोय गावभर तू. हा तुम्ही अख्ख्या गावात झाले, चार आळ्या गेल्यात सगळ्या.
कोणला कोणाला सांगितलं त्याने?
मग कोणी उठलं का भेट तुम्हाला? पण अजून लोक भेटतील गावात गेले आता.
तुला वाटतंय की मी ती तोंडात खाऊन घेईन?
आता त्या अंधारात आम्हाला काय माहिती काय झालं आणि काय नाही. हा तुम्ही जर नाही खाल्ली तोंडात तर काहीतरी तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना. ते खुशाल गावात सांगत सुटलाय. पहा बा तुम्ही तुमचं, आपण तर सहनच नसतं केलं. हा डेपुटी आहेत गावची.
डेपुटे, ओ डेपुटे, या इकडे या.
का बाबा, का बाबा,
अरे काय पटत का तुम्हाला हे?
का काय आलं?
अरे काय त्या जाल्यानी काय तुमचं सगळं गावात बदनामी चालू ठेवली त्यांनी. तुम्ही अरे काय ऐकता म्हणजे तुम्ही काही बोलत नाही, ते माकड पार उड्या मारून राहिले ना सगळ्या गावात.
काय ऐकत त्या जाल्याचं? अहो पण आता पेलेल्या लोकांचे काय नादी लागत बसता कुठं? आता काय करावं त्याला?
अरे अरे माणूस रात्री पितो पण ते दिवसा ढावळ्या सगळ्यांना सांगू राहिला ना, इकडे ह्या गल्लीत मारला त्या गल्लीत मारला, सगळ्यांना सांगू राहिलं ते, ते बायांना बी सांगू राहिला आता.
आयल्या जाल्याला कधी मी कवा काय वाकडं बोलत नाही, काय नाही. जाल्या तर माझं काय एवढं लागलं, जाल्या अख्ख्या गावात करायला लागलाय, जाल्या तर काहीच कळणार मला.
बघा बाबा ना, आपल्याला नाही पटत भाऊ तुमची बदनामी, म्हणून आम्ही तुम्हाला सांगू राहिलो.
बरं आता तुम्ही तरी नका कोणाला म्हणू.
मी कशाला म्हणतो,
हा मग आता मला म्हणले येऊन दुसऱ्याला नका म्हणू कोणाला, अख्ख्या गावात बसणार नाही ते.
अरे तुम्ही चालले होते म्हणून तुम्हाला सांगितलं मी.
बरं जाऊ का?
या.
भाऊसाहेब दुपारीच कुठे निघाली?
हां. अहो बी डी ओची मीटिंग आहे, तिकडे चाललो मीटिंगला.
अच्छा, पंचायत समिती चालली होय.
हो. अहो मी ऐकलं ते खरं आहे का?
काय ऐकलं?
जालूने तुम्हाला मारलं असं ऐकलं मी. अहो ग्रामपंचायतमध्ये सगळी तीच चर्चा चालू आहे लोकांची.
काय मला मारलंय म्हणून?
हो.
तुम्ही मिटिंगला चालले ना?
हो.
जा मिटिंगला तुम्ही.
बरं बरं.
तुम्ही गावातल्या नका पंचायत करत बसू.
ठीक आहे, काही काम असलं सांगा मला मग.
सांगतो तुम्ही मिटिंगला जा, काय होतं ते मला सांगा. ते बा गावात बाहेरचं नका लोकांचं ऐकत जाऊ.
हो ठीक आहे ठीक. बरं बरं ठीक.
हो डेपुटी,
हय हय हय, कम पळतो एवढा, कम कातरता कातरता पळव बघू.
काय आले? अहो माझा आजा मला सांगायचा पुढं काय मांजर दिसली कापक्याच मागं वळायचं.
नाही मांजर आहे का? मांजर चल ना, चल चल कमून.
नका. अहो काय झालं?
अरे नाही तुला दाखवतो, चल ना. मांजर कशी दाखव, चल ना,
नका ना, नको नको ना, नको ना, नको ना. काय काय अहो नको ना.
चल चल. काय नाही, अरे थोडं काम आहे, चल ये ये ये. अरे काय नाही, तुला काय करणार आहे, ये ये.
अहो उन्हाची लय ऊन लागत आहे.
अय शामराव, शामराव इकडे इकडे ये ये इकडे ये, चल चल, बस बस.
ओ नको ना.
आबा पड सर, बस बस ना, बस बस भाऊ बस. श्याम आहे आला का?
ओ जाऊ द्या ना.
आहे बस. काय उठे पुढे? काय नाही, बस ना बस, सांगतो. मग जालू शेठ कस काय आणली काल तोंडात माझ्या?
हा
मग लय जोरात टाकली आहे ना मला.
कोण कधी कवा?
हम्म सांग शामराव त्याला कधी आणली मग?
असं का? हा इथं पाराव सकाळीच मानला तू,
हा आणली मग काय करणार आहे?
आणली आणली का आणली तोंडात? दाताड फाडीन. कधी आणली तोंडात? आणली का तोंडात? मला सांगायचे समोर. साऱ्या गावात चव घातली माझी नालाय का? अख्ख्या गावात ग्रामपंचायतीमध्ये सांगून टाकलं. बायांना जाऊन सांगतो, याला सांगतो, त्याला सांगतो. कुत्रे हा बाबा का तू माझ्याविषयी?
याला म्हणते कानात मारणं.
असा तुडी ना तुला तंगड्या काळात घालीन तुझ्या. चल
आता कशी बसली तोंडात खरी? अरे लाज वाटायला पाहिजे तुला. गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीबद्दल अशी अफवा पसरवतो हा, स्वतःचा मोठेपणा मिरवायसाठी. अरे जरा विचार कर.
बॅट्या जर माझ्याविषयी जर परत आप वापस रिले ना, दाबड तोडी तू नालायका.
जाऊ
ऐक, माणूस ऐकत म्हणून काही बोलतो का? मी सोडून दिलं, पण अख्ख्या गावात आप वापस राहील तू. तुझा तुझा फुटरा पान काय नाही करता
जाऊ द्या डेपुटी. हो डेपुटी जाऊ द्या, मस्त लागली त्याच्या कानाखाली. आता कुठं त्याच्या नादी लागता? चला आपले उद्योग आहेत मस्त.
आपण. ही वृत्ती काय कामाची? एखाद्याची स्वतःच वजन वाढवण्याकरता चव घालायची. शब्दांनी तरी बोललो का आतापर्यंत मी तुला कधी?
चल चल जाऊ दे.
याद राख बेट्या, जर परत नादी लागला तर
सुधार आता जाल्या, सुधार आता. चला जाऊ द्या,
विचार करीत कोणाच्या नादी लागाव जरा. दाखवतो काय परत बघतो काय.
चला जाऊ द्या डेपुटी, चला डेपुटी.
हा हम्म
बरं झालं तुम्ही जाल्याला अद्दल घडवली, त्याशिवाय सुधारलाच नसता तुम्हाला सांगतो मी. कम थांबले डेपुटी?
काय नाही, त्याला मारलं बरं का त्याला मी, त्याची चुकी होती म्हणून.
जाऊ द्या ना, तुम्ही एवढा काय विचार करता? तो हायच्या चालीचा. अहो खुशाल तुमच्याबद्दल आप वापस तिने गावामध्ये.
अरे तो एक येडा झाला, पण मी नव्हते सगळ्या चौकात मारला आणि त्याला त्याला लय त्या चेहरा लयच पडला होता राव. मा ना हे असंच आहे त्याच्या आयला एखाद्या विषयी मला राग बी लवकर येतो आणि एखाद्या विषयी आयला श्यामे माझ्या मनातच राहीन राहते, रोज आपल्यात राहणार आहे. आता त्याची चुकी झाली पण मला ते राग सहन अख्ख्या गावात झाल्यामुळे मला राग सहन नाही झाला.
तू चल बरं एक मिनिट त्याच्याकडे चल, मला नाही जा असं ना, चल.
मग आता त्याला सांत्वना करायची काय आता?
का लय येडेचाळे करतो रे असं? बसला ना आता गपचूप, नाही करावं असं काही.
झाल्या ए झाल्या वर बघ,
तिकडे बघ ना.
हे बघ, मी काय तुला हटकून नाही मारलं, तू गावात अफवा पसरली म्हणून मी तू मारलं. असं मारलं असतं का?
डेपुटी मी तुम्हाला मारली नव्हती, तुम्ही खरंच लय मला जोरात हाणली राव.
अरे जोरात हाणली म्हणजे तू अख्ख्या गावात अफवा पसरली, मला टेन्शन आलं ना रे. आतापर्यंत मी तुला कधी हात उचलला होता का? हम्म काय मला सांग, मी काय केलं तर तू कशाला अफवा पसरायची?
नाही.
आणि मलाच वाईट वाटलं का रे शामराव, मला पुढे गेलं वाईट वाटलं. मी आतापर्यंत कधी कोणाला याला मारलं नाही आणि जोरात टाकली.
जाऊ ते डेपुटी, अशा अफवा नाही पसरायला पाहिजे. अफवा पसरली लय भांडणं होती श्यामी.
हे कळत आहे ना तुला? मग आता इथून पुढे जरा जाणीवपूर्वक कोणाचं हे करू नको. आणि बरं आता मोठा भाव म्हणून मारली मी, हो माझा अधिकार आहे तुझ्यापेक्षा. लहानपणी तुला मी जीव लावलेला आहे, आहे का नाही?
हाय.
असणार मग नालाय का असा?
डेपुटी तुम्ही कशाला माफी मागता, मी तुम्हाला माफी मागायला पाहिजे.
बरं चालतंय, जाऊ द्या. बघ टेन्शन आणि दारूच्या नशेमध्ये माणूस काय करेल सांगता येत नाही. दारुडे एक त्याला काय कळत कळत नाही, आणि ज्याला टेन्शन येतं तो एक माणूस कधी काय करेल सांगता येत नाही.
खरंय,
मला तू बोललेलं टेन्शन आलं, लोकांच्या अफवा पसरायला टेन्शन आलं, त्याच्यामुळे मी तोंडात हाणली. आता इथून पुढं अफवा पसरू नको. आणि ते बी लक्षात आहे बघ कशा शामराव, माणसाने जरा थोडा रागावर बी संयम ठेवला पाहिजे, नाही तर आपल्याच माणसाला आपण हे करून जातो. साधे बाबा मोठ्या मानाने माफ कर. एक उगा राग आला म्हणून मारला, मी काय तसा मारणारा माणूस नाही.
ए झाल्या काय रे तू डेपुटीला मग मागायला होतो होय? हा
जाऊ दे डेपुटी, मी तुम्हाला माफी मागायला लागत होती, तुम्ही मोठे.
हा पा चूक जाल्याची, जाल्याने नशे तुमची अफवा पसरवली, ती पसरायला पाहिजे नव्हती.
याला म्हणतो
हा
दुसरी गोष्ट, तुम्हाला राग येणारच ना. माझी इज्जत जर गावात गेली तर मला राग येणार नाही का? आणि त्या रागाच्या भरात तुमच्याकडून तोल सुटला आणि मारली गेली. ती बरोबर आहे, माणसाचा संयम पाहिजे त्या गोष्टीवरती. तर ते ही गोष्ट ध्यानात ठेव जायला, इथून पुढे आयुष्यात कोणाची चेष्टा मस्करी सुद्धा अशी करायची नाही की कोणाचा म्हणजे गावामध्ये अवमान होईल.
नाही करणार हा.
त्यातल्या त्यात गावातले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आपल्या, सांग बरं.
नाही प्रतिष्ठित कोणी असू, मी असू नाही तर कोणी दुसरा असू, त्याच्याविषयी कधी हा अफवा पसरायची नाही बाळा.
हा बरोबर आहे ना, ते तर आहे, पण ठीक आहे, मै गेली असती तर मी मैत्री म्हणून सोडून दिली असती.
काय होतं माहिती आहे, एखाद्याच्या मनाला लय लागत. मला ठीक आहे म्हणला, मला काय वाटलं नव्हतं, पण सगळ्या गावात अख्ख्या चर्चा झाली म्हणून मी हे झालो. बरं आता लक्षात ठेव बरं का, आता मी मारणार नाही तुला कधी, पण तू जरा लक्षात ठेव, नीट वागत जाय. चल शामराव जा घरी, आबा चला घरी.
हास हास जरा हास.
चांगलं मग करा.
डेपुटी पाच रुपये द्या ना चहा प्यायला.
झाले तर चालू.
आईला बरं जाय जाय जाय
चहाच पिशील ना भाऊ?
गप.
चहाच पिशील ना?
मग दुसरं काय पेन पाच रुपयात काय येतं का?
बरे पन्नास, बरं पन्नास रुपये दे, भेळ खा.
मी पाहिजे तो त्याला चहा, मी पाहिजे.
<laughs> बरोबर आहे.
आबा.